नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की हत्ती स्वप्नात दिसणे शुभ असते की अशुभ. हत्ती किंवा हत्तीचे पिल्लू स्वप्नात दिसण्याचा काय अर्थ होतो, हत्तींचा कळप दिसला तर कोणते संकेत मिळतात. तर मंडळी, आपल्याला माहिती आहे की आपण दिवसभर जे बघतो, जसा विचार करतो तशा गोष्टी स्वप्नामध्ये दिसत असतात. स्वप्नामुळे आपल्याला भविष्यात घडणाऱ्या गोष्टींचा अंदाज येतो. पहाटेची स्वप्न ही खरी ठरतात. माणसाला विविध प्रकारची स्वप्ने पडत असतात. त्यांचा योग्य अर्थ लावता आला तर नक्कीच आपल्याला त्यांचा उपयोग, चांगला उपयोग करून घेता येतो. सर्वसाधारणपणे हत्ती स्वप्नात दिसण्याचे बहुतेक सर्व स्वप्न हे शुभ असतात. हत्ती स्वप्नात दिसणे म्हणजे धनप्राप्ती किंवा धनलाभाचे संकेत मिळतात, कारण हत्ती हा ऐश्वर्याचे प्रतीक आहे. त्यामुळे हत्ती स्वप्नात दिसल्यास राजयोगाचे सुद्धा संकेत असतात. दोन हत्ती जर स्वप्नात दिसले तर तुमचे कौटुंबिक स्वास्थ्य चांगले राहील असा अर्थ होतो. घरात सुख समृद्धीला समृद्धी लाभते. अचानक धनलाभ किंवा मोठा आर्थिक लाभ होण्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये हत्तींचा कळप दिसणे हे तर फारच शुभ असे स्वप्न असून तुमचा सर्वांगीण विकास होणे किंवा तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असेल त्यात यश मिळणे असा त्याचा अर्थ होतो. सामाजिक क्षेत्रामध्ये यशस्वी व्हाल, तुमचे सामर्थ्य वाढेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये हत्तीचे पिल्लू दिसले तर घरात शुभ वार्ता मिळेल. विवाह इच्छुक मुलामुलींना त्यांना अपेक्षित असा जोडीदार मिळेल आणि ज्यांना संतानाची इच्छा आहे त्यांच्यासाठी शुभ संकेत आहेत. स्वप्नामध्ये हत्ती तुमच्या मागे लागलेला असेल तर मोठ्या प्रमाणावर किंवा अनपेक्षित धनलाभाचे संकेत आहेत. हत्ती घरात येणं हे ऐश्वर्याचे संकेत आहेत. तर तुम्ही हत्तीचा पाठलाग करत आहात असे दिसले तर हे मात्र धनहानी किंवा आर्थिक फटका बसेल असा अर्थ होतो. हत्तीला तुम्ही चारा घालत असेल किंवा फळे खाऊ घालत असेल असं जर तुम्हाला दिसलं तर मित्रांनो तुम्हाला संपत्तीचा लाभ होऊ शकतो मोठ्या प्रमाणावर किंवा अचानक धनप्राप्ती वगैरे सुद्धा होऊ शकते. जर तुम्ही स्वतःला हत्तीवर बसलेले किंवा अंबारीत बसलेले पाहिला तर हे सुद्धा एक राजयोगाचं आणि अति उच्च कोटीचं स्वप्न मानलं जातं. तुम्हाला लवकरच की एखादं समजा नोकरीत असाल पक्षात तर मोठ्या हुद्द्यावरची नोकरी मिळेल किंवा एखादं मोठं पद मिळेल किंवा मंत्री, आज राजकारणात असं मंत्रीपद वगैरे असा मोठा योग मित्रांनो जेव्हा तुम्ही स्वतः हत्तीवर बसलेला असतात दिसतात. त्यानंतर हत्ती बसलेला दिसल्यास, खाली बसलेला दिसला तर हे मात जीवनाचे संकेत जे आहेत मित्रांनो तर ते एक सुखी जीवन राहील असा त्याचा अर्थ होतो. पण मात्र मृत हत्ती दिसणे हे मात्र अशुभ मानले जाते. तर म्हणजे तुम्हालाही कधी हत्तीचे स्वप्न पडले असेल आणि तसेच काही अनुभवसुद्धा आला असेल तर नक्की शेअर करा. आपली मानसिक स्थिती कशी आहे, आपला स्वभाव आणि आपण काय विचार करतो ह्या गोष्टींना स्वप्न जे पडतात त्याच्यामध्ये फार महत्त्व असतं. तुम्हालाही जर हत्ती स्वप्नात आले असेल आणि काही घडले असेल तर मित्रांनो तर ते नक्की आम्हाला कळवा. आणि हत्तीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.